रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. आज या ठिकाणी Shrikrushna Music Makers गडहिंग्लज या ठिकाणी स्वानंद सुखनिवासी श्री गुरु जोग महाराज संस्थान नाशिक
इगतपुरी
यांचे हे सिसमचे पकवास तयार झालेले आहेत. त्यांनी ही दोन लाकडं दिलेली, त्या लाकडांना आम्ही इथं पॉलिश, परत पट्ट्या, परत नेहमीप्रमाणे खालच्या बाजूला 64 घराची पुडी, त्याचबरोबर वरती सुद्धा 64 घराची पुडी, त्याला चांगलं दिसण्यासाठी लाल वेणी घातलेली आहे आणि गठे लावलेले आहेत. वादी सुद्धा उत्कृष्ट, अतिशय उत्तम काम झालेलं आहे. आणि त्याचबरोबर गुरूंचेही गुरु असे, गुरूंचेही गुरु असणारे असे जोग महाराज, त्यांचे संस्थान भरपूर आहेत महाराष्ट्रामध्ये. आळंदीत तरी त्यांचं मेन स्थानच आहे. विद्यार्थी घडवले, गुरु घडवले आणि त्याच पद्धतीत हे नाशिकचं त्यांचं काम आहे. आणि हे आता तयार झालेलं आहे, ते उद्या पाठवायचं आहे. त्याचबरोबर त्याला दोन कवर, फायबरच्या कवर आहेत, दोन जम्बो हातोड्या टाकलेल्या आहेत, ताडपदरीच्या बॅगा दोन्ही टाकलेल्या आहेत. आणि काम काय तुम्हाला नेहमीसारखं बघायची गरज नाही, तरी सुद्धा थोडासा तुम्हाला आवाज दाखवतो. हा काळी दोनला आहे. चाट लव उत्तम, हा सुद्धा उत्तम. आणि शाई एकदम असं काय असं डिपू बिपू काय नाही, असं फ्लॅट शाईवर एकदम मोकळं, एकदम पुरा मोकळे झालेले आहे. आणि लवेला चाटीला उत्तम. आणि असं नाही की हा आता दोनलाच लागतो, पांढरी दोनला सुद्धा याच्यापेक्षा उत्कृष्ट लागेल, त्याच्याही पुढे अजून काळी एकला लागेल. आणि धुमे 8:30 8:45चे आहेत, त्यामुळं सुंदर वाजतात. जरा धुमे कडक ठेवले का तर तिकडे जास्त उष्णता असते, त्यामुळे थोडं धुमे कडक ठेवले. त्याला अजून पीठ पाहिजे आहे. पण सुंदर झालेलं आहे काम आणि उद्या हे पाठवायचं आहे. जय जय रामकृष्ण.